रेणापूरकरांच्या वतीने सर्व पक्षीय सर्व संघटनांच्या माध्यमातून लातूरात जी घटना घडली, अतिशय निंदनीय जी घटना घडली, लातूरच्या इतिहासाला काळीमा फासणारी घटना, लातूरात किंवा उभ्या महाराष्ट्रात आजपर्यंत असं कधीही घडलं नाही की ते एखाद्या मंत्र्याला किंवा एखाद्या सत्ताधारी पक्षातील प्रदेशाध्यक्षाला निवेदन देण्यासाठी त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता जातो आणि त्या कार्यकर्त्याला निवेदन दिल्याच्या नंतर खूप निर्दयीपणाने मारलं जातं. ही खूप निंदनीय घटना महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासात पहिल्यांदा घडली असेल असं आम्हाला वाटतं. या घटनेचा निषेध म्हणून आणि त्या घटनेत जे मुख्य आरोपी आहेत, जे सर्व आरोपी आहेत, त्या सर्व आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्या आरोपींवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जो मुख्य मुद्दा आमचा आहे, या राज्याचा नालायक कृषी मंत्री पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांना डिवचण्याचं काम करतो, शेतकऱ्यांच्या वरती खूप गलिच्छ असं बोलतो, त्या नालायक कृषी मंत्र्याला या सरकारमधून बाहेर काढलं पाहिजे. पवित्र विधान भवन असणाऱ्या सभागृहात जो रम्मीचा डाव खेळतो त्या रम्मीबाज कृषी मंत्र्याला या सरकारमधून काढून टाकलं पाहिजे. आणि लातूरात जी घटना घडलेली आहे त्या घटनेला आम्ही तर सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते सुनील तटकरे या पूर्ण घटनेला जिम्मेदार असल्यामुळं सुनील तटकरेचा अजित पवार, अजित दादा, तुम्हाला आमचं सांगणं आहे, तुम्हाला आमची विनंती आहे, तुम्ही सर्वप्रथम त्या नालायक जो सूरज आहे ना त्याच्या राजीनाम्याची आम्हाला गरज नाही, तो राहिला काय आणि गेला काय, त्याच्यावरती तीनशे सात दाखल करा. आणि राजीनामा जर तुम्हाला कुणाचा घ्यायचा आहे तर सर्वात अगोदर सुनील तटकरेचा राजीनामा घ्या आणि या सरकारमध्ये बसलेल्या तुमच्या पक्षाच्या त्या कृषी मंत्री कोकाटेचा राजीनामा घ्या. जोपर्यंत तुम्ही कोकाटेचा राजीनामा घेणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही सुनील तटकरेचा राजीनामा घेणार नाहीत, तोपर्यंत या महाराष्ट्रातला शेतकरी आणि मराठा समाज शांत बसणार नाही. एवढंच तुम्हाला या रेणापूरच्या बंदच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय भवानी.